लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शहराच्या कमाल तापमानाचा पारा पुन्हा चाळीशी पार पोहोचलाय. रविवारी एकोणीस मे रोजी नाशिक शहरात चाळीस पूर्णांक तीन अंश इतक्या कमाल तापमानाची नोंद झाली आहे. यामुळे दिवसभर शहरातील बाजारपेठांसह रस्त्यावर शुकशुकाट पाहायला मिळाला. पुढील तीन दिवस शहरात उन्हाची तीव्रता वाढलेली राहणार आहे. यामुळे पुन्हा एप्रिलच्या अखेरच्या आठवड्याप्रमाणे उन्हाचा तडाखा नाशिककरांना अनुभवावा लागू शकतो. या हंगामातील एक्केचाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस हा उच्चांक राहिलेला आहे. नाशिक शहरासह ग्रामीण भागात मागील चार ते पाच दिवसापासून लहरी निसर्गाचे वेगवेगळे रूप बघायला मिळाले. कधी काही भागात विजांचा कडकडाट आणि गडगडाटाचे पावसाळी वातावरण, तर कुठे जोरदार पाऊस अशी स्थिती होती. अवकाळी पावसाचा ग्रामीण भागाला मोठा फटका बसला. शनिवारपासूनच शहरासह जिल्ह्यातसुद्धा वातावरण निवळले असून रविवारी बऱ्यापैकी आकाश निरभ्र राहिले. ढगाळ हवामान नसल्यानं सूर्यकिरणे प्रखरपणे जमिनीवर पोहोचत होते. यामुळे तीव्र झळाचा चटका नाशिककरांना रविवारी जाणवला. दिवसभर जीवाची काहिली आणि नागरिक घामाघूम झालेले होते. किमान तापमान रविवारी पंचवीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचले. शनिवारी रात्री नाशिककरांना प्रचंड उकाड्याचा सामना करावा लागलाय. त्याचप्रमाणे रविवारी देखील सायंकाळनंतर सुद्धा वातावरणात उकाडा जाणवला. अठरा एप्रिल रोजी नाशिक शहरात सर्वाधिक उच्चांकी चाळीस पूर्णांक सात अंश सेल्सिअस इतकं कमाल तापमान मोजण्यात आलेलं होतं. पुढील दोन दिवस शहरात उष्मा आणि उकाडा कायम राहणार असून त्यामध्ये आणखीन वाढ होऊ शकते असा अंदाज हवामान खात्याकडनं वर्तवण्यात आलेला आहे. त्यामुळे नागरिकांना उकाडा सहन करावा लागणार आहे. Bureau report, Nashik news, Nashik.